आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ब्राह्मणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात 29 डिसेंबर रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिर. बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगाव व HCG मानवता कॅन्सर सेंटर नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 29 डिसेंबर रोजी सोमवारी सकाळी 9 ते दुपारी 2पर्यंत भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगाव यांच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व नागरिकांनी या तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा. सदर तपासणीसाठी HCG मानवता कॅन्सर सेंटर नाशिक येथील तज्ज्ञ डॉक्टर येणार आहेत. तरी सर्व कर्मचारी यांनी जास्तीत जास्त लाभार्थी उपस्थित राहतील व उपचार संदर्भात जनजागृती करावी. सर्व आशाताई व कर्मचारी यांनी उपस्थित राहावे व मोफत आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी करावे, असे आवाहन ब्राह्मणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांनी आरोग्य निरीक्षक, आरोग्य सेवक व आरोग्य कर्मचाऱ्यांना केले आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.